कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, ज्ञानानं ज्ञान वाढतं, कुणीही या माहितीपासून वंचित राहिलं नाही पाहिजे, म्हणून हे व्हिडिओ जास्तीत जास्त इतर लोकांना शेअर करा, कारण काय खरी माहिती आहे हे सांगण्याचं कर्तव्य आम्ही हे करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला तुम्ही देखील सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व गुपित माहिती पाहण्यासाठी ह्या चॅनलला नक्कीच फॉलो आणि लाईक करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, करणे असो, पिशाच असो, काही असो, गुपित माहिती देण्याचं काम हे ह्या चॅनलनं केलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण मित्रांनो आजचा टॉपिक टायटल बघून तुम्ही समजलाच असेल की मित्रांनो आजचा टॉपिक आपला काय होणार आहे. मित्रांनो, हा देखील व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे, कारण तुम्हाला जर माहिती संपूर्ण प्राप्त करून घ्यायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेली सर्व माहिती तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, शक्ती उपासना का करायची, लग्नाचा किंवा नोकरीचा ह्याच्यामध्ये काय संबंध येतो का, ह्याच्यामध्ये काय की बाबा शक्ती उपासना केल्यानंतर माझं लग्न ठरेल किंवा काय बांधा असतील हे जातील का? मित्रांनो, हाच प्रश्नावर मी तुमचं उत्तर घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुळात शक्ती उपासना म्हणजे काय आहे आपल्याला समजून घ्यावे लागेल. यासाठी एक सोपे उदाहरण मी तुम्हाला देतो. तुम्ही एक सामान्य व्यक्ती आहात, दमून घरी येऊन जेवण करून झोपण्याच्या बेतात आहात. अर्ध्यात तुमच्या शरीराचं ऊर्जा निश्चय संपली आहे, काय ऊर्जा राहिली नाही, काय शक्ती नाही. आता फक्त तुम्हाला झोपायचं आणि आराम करायचा आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की बाबा माझं शरीर आता गळपटून गेलेलं आहे, मला झोपायचंच आहे, मला आरामच करायचा आहे. तितक्यात तुमच्या घरात आग लागली आहे असे तुमच्या लक्षात येते. तुमची झोप क्षणात गायब झाली. आता तुम्ही आरडाओरडा करून आणखी गल्ली जागी करता, स्वतः धावपळ करता, पाणी टाकता, इतरांची मदत घेता आणि आग विझवता. हे करताना खर्च करण्यासाठी तुमची जी ऊर्जा कुठून आली बरं हे तुमच्या लक्षात येणार नाही. तितक्यात हे थांबत नाही. त्या रात्री तुम्हाला जवळजवळ झोप लागली, आवश्यक होऊन बसले होते, असे कसे झाले हे बी देखील तुम्हाला मनामध्ये प्रश्न पडला असेल. मित्रांनो, श्री विद्या मानवी वास्तव तीन स्तरावर आहेत असे मानतात, स्थल, क्षुम आणि क्षमता क्षुम. स्थल म्हणजे पंचभूतांचे बनलेले तुमचा ध्येय, क्षम म्हणजे तुमचे अंतर्ग आणि तुमचे चिंत, क्षमा क्षम म्हणजे तुमची प्राणशक्ती. स्थल ध्येय दमल आहोत, त्याची ऊर्जा संपली होती, पण स्वतःच्या नाश डोळ्यांपुढे दिसल्यावर अंतर्मन जागृत झाले आणि ते आणि चिंतेने ऊर्जा निश्चय पावरात तुम्हाला कार्यप्रमाणे केली आणि तुम्ही भरभर कष्ट करून आले, घर वाचवले. हे असे कसे काय घडले हे तुमच्या ज्ञान आणि ध्येयार्थ राखण ऊर्जा साठा या निर्मितीने वापरला गेला, पण तो नेमका कसा कार्यक्षम झाला हे तुम्हाला समजायचेच नाही. शक्ती उपासना सुरू केल्यावर काही काळाने हा राखीव ऊर्जा ऊर्जेसाठी तुम्हाला अधिकाधिक उपलब्ध होऊ शकतो. तुमची चेतना जागृत होऊ लागते, परिणाम तुमची कार्यक्षमता वाढते, तुमचा एरिया प्रभावी होतो, तुम्ही दत्तेने लिप्त होण्याचे समोर लिप्त असल्याचे समोरच्या लक्षात येते, यातून तुमची स्वीकारता वाढत जाते. लग्न जमले किंवा नोकरी मिळणे यासाठी हेच तर हवे आहे. स्वीकारार्ह वाटावे, तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले दिसावे, जेणेकरून समोरच्या तुमच्या करेल. या पुढील टप्पा काय आहे तर मित्रांनो सांगतो. तुमची दैनिक ऊर्जा, तुमची आत्मऊर्जा सुद्धा कमी पडू लागली आणि हे कार्य अपयश आहे. अशा वेळी काय करावे तर निश्चित चेतनकडून ऊर्जा प्राप्त करायची. याचे उदाहरण खंडित लढणारे मावळे, शरीराची शक्ती संपली होती, ऊर्जा आत्मऊर्जा संपली होती, पण तोफांचे आवाज ऐकता घोडखिंड लढायची आहे हे चिंतित कोरले केले. ते अशा वेळी भवानी प्रत्येकांच्या ध्येयाचा ताबा गेले आणि त्या कावलेले कार्य ह्यात किंवा विराट स्वरूपात सुद्धा शक्य आहे. आणि सामान्य साधक या तांत्रिक आणि आध्यात्मिक गोष्टी समजत नसल्यामुळे तरी जरी ही ऊर्जा तत्वाला शरण जाऊन उपासना करून तो स्वतःला लाभ करून घेऊ शकतो. शक्ती तत्व किंवा भक्ती उपासना ही ज्या शास्त्रीय पद्धतीने कार्यरत आहे ती पद्धत केवळ ऊर्जेचे संवाद या पातळीवर नसून ज्ञानाचा प्रसार सुद्धा याचा पद्धतीने होतो, हे सुद्धा सत्य आहे. वैदिक चेतना चिंत वैदिक चेतना चिंतकडूनच आपल्या ऋषींनी ज्ञान प्राप्त केले त्यांना म्हटले जाते. त्यांनी ज्ञानचतुर्नी बनवले आणि त्याला त्यांची शब्दभूत केले. काहींना शब्द बीज मंत्र ऐकू आले आणि मंत्रांचे आणि शब्दांचे चिंतन करून त्यांचा ज्ञानप्राप्ती झाले आणि त्यांचे ते ज्ञान जगाला प्रसिद्ध केले. येथे एक सिद्धांत येतो ते म्हणजे पात्र आणि पात्रता. अर्थात जो ज्ञान चतुर्नी बघतो आणि तो ज्ञान रूपाने ऐकतो आहे त्याची जीवन पात्रता असेल त्याप्रमाणे त्या ज्ञानाचे रुष्टकरण करेल आणि जगासाठी शब्द बुद्ध करेल. हा मुद्दा बाजूला ठेवावा, पण वैदिक चिंतनाकडून होणारा ज्ञान प्राप्त सविच्च बिंदूला त्या दोन्ही टिप्स कल वेळी पोचतात आणि तेथे एक मुंगी नाही तर मोठा मोह कार्यरत असतो. वारुळाचा आकाराची कोणतीही संरचना वृष्ट नाही तरीही त्यातून वृष्ट दुर्जेंचे वारुळ या बनवू शकतात. त्यामुळे हे चिंत करण्यात असते. मुंग्यांची वैदिक चेतना प्रत्येक मुंगी या विशिष्ट चेतनेशी त्यांच्या चिंतमार्फत संलग्न आहे. ही संपूर्ण रचना बनवताना त्यांच्या काही मुंग्या अशा नसते जी रक्षणाचे कार्य करेल किंवा दोन्ही ठिकाणी पळापळ करून दोन्ही टिप्स यांना मार्गदर्शन करेल, तरीही हे कार्य सुलभ करत्या पार पडते. पण मित्रांनो तरी सुद्धा सुलभत्या पार पडते. त्यावेळी अभियांत्रिकी कौशल्य आणि निसर्गाच्या शत्रूंचा चिखल वापर त्यामुळे ते वारुळ त्या ठीक समजूत अत्यंत आदर्श निवासस्थान बनू शकेल आणि यासाठी त्यांची केलेली निर्मिती हे खरोखर धक्क करणारे असे. परंतु तेथे चिंता अर्थात वैशिष्ट्य चेतना या सर्व मुंग्यांच्याकडून समुद्री कार्य करून घेताना त्या प्रत्येकांनी वैद्यकीय कार्य प्रदान करते आणि त्यांच्या परिणाम परिपूर्ण वारुळ. यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकही मुंगी इतकी दुर्लभ काळ जगत नाही की तिला आयुष्यातील दुसरे वारुळ बनवण्याची वेळ येईल. अर्थात वारुळ बनवणे ही सर्वात ज्ञानी क्रिया त्याच्याकडून करून घेतली जाते. यासाठी प्रयत्न निश्चित शब्दात वापर केला. समूहाची एकत्रित विचार करण्याची क्षमता आणि त्याचे घडणारे कार्य. ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी तुम्ही शक्तीचे उपासक होता त्यावेळी तुमची चेतना वैदिक चेतनाशी संगन होते आणि तुमच्या ध्येयांची चिंतनाची क्षमता आहे जे तुमचे परिवर्तक आहे त्या रूप आणि तितके ज्ञान मिळते. शक्ती उपासना ही सुलभ आहे पण ती गूढ आहे की अंतर्मुख करण्यासाठी साधना हे तुम्हाला अतुक करणारे बनवते. करायला सुरुवात करा. काही शंका असतील तर मित्रांनो माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचून मला कॉल करा जर तुम्हाला काय शक्ती उपासनाविषयी काय जाणून घ्यायचं असेल तर. पण मुळामध्ये मित्रांनो शक्ती उपासना तुम्ही कुठल्या देवाची करताय, कशातून करताय हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो जी काय ऊर्जा असते, जे मनामध्ये आपल्या ऊर्जा असते, जे आपण देवाचे माळ जप करतो म्हणा किंवा एक सव्वा आपण देवाची माळ जप करून आपल्याला जी शक्ती जी ऊर्जा प्राप्त होते आपण एखाद्याला बाण देखील अडवू शकतो, एवढं आपल्या तर ताकद असते. उदाहरण देतो मित्रांनो, समजा तुम्ही कुठलं तरी एक भारी काम करताय, जड वाहनांचं काम करताय किंवा समजा गॅरेजचं काम करताय, उचला उचलीचं किंवा असं काहीतरी मोठं उचलण्याचं तुम्ही कार्य करताय. त्यावेळी समजा तुमची शक्ती पूर्णपणे गेलेली आहे, तुम्ही थकलेले आहेत, तुम्ही उचलून उचलून तुमच्या हातापाय थरथर कापायला लागले आहेत, कारण तुमची ऊर्जा आज खूप तिथं गेलेली आहे असं समजा. आल्यानंतर तुम्ही घरी झोपता, झोपल्यानंतर समजा एखादा काहीतरी आग लागू दे, एखाद्याचे काहीतरी भांडणं होऊ दे किंवा ते तुमच्यापर्यंत आले किंवा तुमच्या घरच्यांपर्यंत आले, तर तुम्ही विचार करा जी तुमची शक्ती आहे ते डेव्हलप परत नंतर होते. तुमचे जे हातापाय कापायचे आहेत ते बंद होतात आणि तुमच्या अंगामध्ये ही वेगळीच ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो ते ऊर्जा निर्माण झाल्यानंतर तुम्ही पुढचा किती ताकदवर असला तर स्वतःचा बचाव तरी करतो, नाहीतर लढण्याची एक क्षमता, लढण्याची एक ताकद तर तुमच्या अंगामध्ये नव्यानं सुरुवात होती. तसंच मित्रांनो शक्ती उपासना जर तुम्ही केली मित्रांनो, काय आपल्या गोष्टी असतात ज्या साधक जी उपासना करतो ते महत्त्वाचं आहे मित्रांनो. कोण कुठलाही उपासक असतो, कोण कालीचे उपासक आहे, कोण धावजी पाटलाचा उपासक आहे, असे कितीतर लोक प्रत्येक देवधर्माचे उपासक करतात. पण मित्रांनो जी आपल्याला ऊर्जा प्राप्त होती त्या ऊर्जाला रास्ता दाखवायचं काम हे उपासक करत असतो आणि साधना करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. आता काही गुरूंकडून आपण ही साधना घेतली पाहिजे, शक्ती उपासना करून घेतली पाहिजे गुरु लोकांनी. पण आजकालचे गुरु म्हणलं की फक्त दो दहा रुपयाचे पुस्तक घ्यायचं, वाचायचं आणि त्यांना शिकवायचं. स्वतःला तुम्ही बारके आहात, तुम्ही शाळेत जात असाल, कामाला जात असाल तर तुम्ही आईबाप विसरता का तुमचे? नाही विसरू शकत तुम्ही. शेवटी तुम्ही जरी काही जरी केलं तर तुम्हाला घरात आहे, तुम्हाला आईबापांना सांभाळायचंच आहे. किती जरी मोठे झाले मित्रांनो, जरी तुम्ही गुरु केला तर मित्रांनो गुरुचा मान ठेवला पाहिजे. काही मी असं देखील बघितलं आहे मित्रांनो, गुरुची चाडी कधीही केली नाही पाहिजे मित्रांनो. गुरुची निंदा, गुरु भोळा असो, बागडा असो, लुबडा असो, कसाही असो, पण गुरुची चाडी कधीही केली नाही पाहिजे. अरे मला तुम्ही सांगा, तुम्ही गुरूंची चाडी करता आणि एखाद्या माणसाला सांगता जाऊन कुठे व्हिडिओ टाकता. मी तुम्हाला विचारतो मित्रांनो, जर तुमची मनामध्ये भक्ती जर असेल आणि तुम्हाला गुरुने कुठलाही मंत्र दिला असेल, कुठलाही म्हणतो, आणि त्या देवाविषयी जर तुमची मोठी भक्ती असेल, मनापासून भक्ती असेल, तुम्ही तास तासभर तिची पूजा करताय, तुमच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थ नाही आहे, त्यांनी कुठलीही मंत्र देऊ दे तरी तुमच्यासाठी देव तो उभा राहतो म्हणजे राहतो, हे माझी गॅरंटी. मी असे काही संतांचे देखील उदाहरणं देणार आहे मित्रांनो दुसऱ्या टॉपिकवर, की त्यांच्या मागे देखील कशी काली उभा राहिली हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. धावजी पाटीलची गुरु आहे कोण म्हटलं गेले मित्रांनो, सांगण्यासारखे शब्द नाहीत असे किती तर आहेत मित्रांनो. पण भक्ती मी मग मी कुठल्याही व्हिडिओमध्ये हेच सांगतो की तुमची सगळ्यात मोठी भक्ती पाहिजे, तुमचं मन फ्रेश पाहिजे, नंतरच मित्रांनो जे काय भेटत असतं ते देव तुम्हाला देणार असतो. तुमचं कष्ट देव बघत असतो, तुमचा मंत्र कुठला आहे, तुम्ही काय करता हे बघत नाही. मंत्र तितकाच पॉवरफुल असतो, नाही असं नाही मित्रांनो, पण जर तुम्हाला गुरु कसाही असला तर तुमची भक्ती निर्मल असली ना तर तुम्हाला शंभर टक्के देव पावतो. काय लोक म्हणतात की हे यूट्यूब चॅनलवाले ते मंत्र काय देतात, ते मंत्र काय देतात. आज तुम्ही त्या गुरुची चाडी करताय, आज त्या गुरुची चाडी करताय, गुरु कसाही का असना त्या देवीची पण चाडी केल्यासारखं झालं, हे मात्र लक्षात ठेवा. ते कुणीही असो मित्रांनो, आज मला गुरु चांगला भेटलाय तर मी दुसऱ्यांना सांगू शकतो की माझा गुरु चांगला आहे. जरी माझा गुरु वाईट जरी असला असता तर मी लोकांना सांगितलं असतं की माझा गुरु चांगला आहे, कारण मला माहीत आहे माझी भक्ती निर्मल आहे, मला माहीत आहे मी भक्त कसा आहे. जगाला सांगायचं किंवा जगाला उदाहरणं द्यायचं म्हणलं की काही लोक येडे पण असतात आणि काही लोक चांगले असतात, काही लोक चाडा लावणारे देखील असतात आणि काही लोक आपलंच खरं करावं, काही गुरुवर्य देखील असं झालेले आहेत. हे मात्र लक्षात ठेवा. मला प्राप्ती करा, उपासना करा, ऊर्जा निर्माण होईल. जर तुम्हाला शक्ती पाहिजे असेल, मंत्र जप करून जर तुम्ही शक्ती प्राप्त करून घेत असेल, जागरूक करून घेतली तरी चांगला आहे मित्रांनो. धन्यवाद. नवीन अजून कुठल्या तरी नवीन टॉपिकवर नक्कीच भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटलाच्या नावानं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भावने माते की जे येडेसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवीचे भक्त असाल, देवाचे भक्त असाल, चांग भले उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा नक्की भेटूया. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.